लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
अरे हमसे जो टकराएगा, अरे बोल दलिता, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, अरे हिम्मत से बोल. अरे बाबांच्या नावासाठी साठी मरणारी जात आहे, बाबांच्या नावासाठी साठी मरणारी जात आहे. अरे त्या दुश्मनाची छाती छाती, त्या दुश्मनाची छाती, हा! त्या दुश्मनाची छाती छाती, त्या दुश्मनाची छाती.
ज्याच्यामुळे मिळे अधिकार, भीमाचं लय उपकार. ज्याच्यामुळे मिळे अधिकार, बा भीमाचं लय उपकार. निळा हातात झेंडा धर, जा जगाला सांजा, बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर. जा जगाला सांजा, बापू माझा भीमराव रामजी आंबेडकर. ज्याच्यामुळे मिळे अधिकार, ज्यांनी साऱ्याचं केलंय बरं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराजांचा, शाहू महाराजांचा, ज्यांच्यामुळे आम्ही एवढ्या स्त्रिया एकत्र आलो, त्या या देशाच्या पहिल्या शिक्षिका सावित्रीमाई फुल्यांचा, सावित्रीमाई फुल्यांचा. आंबेडकरांच्या विचारधारेमधून या ठिकाणी आपण सगळेजण खेड्यापाड्यातून आलेलो आहोत. शांततेने तुम्ही सगळे बसा. तुम्ही आपलं काम बुडवून सगळं काय करून या ठिकाणी आलेला आहात, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी जाणीवपूर्वक आम्हाला शासनाकडून त्रास दिला जातो, या ठिकाणी वेगवेगळ्या समूहाकडून त्रास दिला जातो आणि ज्यांच्याकडून रक्षणाची जबाबदारी आहे, ज्यांनी आमचं रक्षण केलं पाहिजे, ते देशाचे गृहमंत्री अमीत शहा साहेब हे सुद्धा आमच्याच विरोधात आहेत. बाबासाहेबांनी बनवलेल्या संविधानामुळे ते गृहमंत्री झाले, पण गृहमंत्र्यालाच विसरून गेले. तेव्हा त्यांना तिथं आपण बसवलं, तेव्हा त्यांना तिथून काढण्याची बी ताकद आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून आज दिल्लीमध्ये आपल्याला हा आवाज पाठवायचा, मेसेज पाठवायचा आहे की तुम्ही तिथं जे बोलता, तिथं जे काही करता, तर त्या झोपडीपर्यंत तुमचं हे काम आमच्या समोर येत आहे. तेव्हा तुम्ही ठिणगी पाडू नका, नसता आम्हाला आग लावावं लागेल. तेव्हा ही आमची सूचना आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या सामाजिक स्तरामध्ये आपण सगळेजण काम करत आहात, पण बाबासाहेबांच्या बद्दल ज्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, तर त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेच्या सगळे एका ताकदीने आज या ठिकाणी आलेलो आहोत. वेगवेगळ्या संघटनेतल्या, पक्षाचे, गटाचे जे कोणी असतील, त्यांना पहिल्यांदा सूचना आहे. एक भीमसैनिक म्हणून या मोर्चाचं आयोजन झालेलं आहे, तेव्हा एक भीमसैनिक म्हणूनच आपण या ठिकाणी बोलायचं आहे. तर लक्षणीय संख्या महिलांची आहे, तेव्हा पहिला मान या ठिकाणी महिलेलाच देण्यात येत आहे आणि ज्यांचं नाव आहे जयमाला डोंगरे.
कारण जे amitshahने आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे शब्द बोललेले आहेत त्यांचा आपण जाहीर निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि त्यांचा निषेध असा करते मी की सोन्याचा तो पेन त्याला जगी तोड नाही, सोन्याचा तो पेन त्याला जगी तोड नाही, आणि त्याच पेनाने भीमाने उभी लिहिली लोकशाही.
बाबासाहेब आंबेडकरांचं. अरे बेटा, आंबेडकर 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 ही फॅशन नाही. अरे बेटा, आंबेडकर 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 ही फॅशन नाही. माझ्या भीमाच्या घटनेवर तुमचं अख्खं शासन चालतंय. माझ्या भीमाच्या घटनेवर तुमचं अख्खं शासन चालतंय. आमच्या 17 पिढ्या त्या नरकात होत्या, आमच्या 17 पिढ्या त्या नरकात होत्या, स्वर्गात आम्हाला आमच्या भीमानं आणलं. अरे तू भीमाच्या नेत्यांना टसल देऊ नकोस, नाहीतर तुला मी तुडू तुडू मारीन. तू भीमाच्या नेत्यांना टसल देऊ नकोस, नाहीतर तुला मी तुडू तुडू मारीन. खरं तर मी नमस्कार नाही, स्वाभिमानाने जय हिंद म्हणते, कारण माझ्या बापाने एवढा मोठा कायदा लिहिला, कायदा. अरे घरात लपून बसायचं नाही, बाहेर येऊन या. बदमाश बदमाश amitshahला चपली चपली घालायचा कशाने, चपली चपली. अरे तो सोमनाथ सूर्यवंशी होता, का लढला तो, का उतरला तो मैदानात? का तर माझ्या बाबाचं संविधान पडलं म्हणून. का मला अधिकार नाही माझ्या बाबाचं संविधान का पडलं हे विचारायचं? अरे मी त्या बाबाची लेक आहे ज्या बाबाने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस जागून लिहिलं होतं संविधान. अरे कोण गेलं तो? अख्ख्या या भारत देशाचं संविधान लिहून गेला माझा बाप.
सर्वात प्रथम परभणी या ठिकाणी झालेल्या घटनेचा मी निषेध करते. त्याचबरोबर amitshahनी जे आपल्या भारताचे गृहमंत्री आहे, खूप मोठं जबाबदार पद आहे ते, आणि त्यांनी जे वाक्य म्हटलेलं आहे संसदेमध्ये की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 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 ही फॅशन झालेली आहे. तर amitshahला एवढंच म्हणायचं आहे की आमचा जो पहिला श्वास तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि शेवटचा श्वास सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.
बाबा आज आपण सर्वजण बाबासाहेबांचा हे शब्द उद्गार काढल्यामुळे सर्वजण आलेलो आहोत. तर या amitshahला सगळ्याच्या भावना आपण ऐकलेल्या आहेत की या मोर्चामध्ये एक 2 वर्षाचं मूल घेऊन एक माता आलेली आहे आणि आत्ताच या 2 वर्षाच्या बाळाला सांगतोय आणि कडू पाच
की बाबासाहेबांचं कर्तृत्व काय आहे आणि त्याच्यासाठी मोर्चा का काढायचा आहे हे ते जाणून घे, म्हणून ती 2 वर्षाचं बाळ घेऊन माता ह्या मोर्चात येते. आणि याच्यासाठी तुम्हा सर्वांना, मित्रांना असं सांगायचं आहे की आता भीम सैनिक झोपलेला नाही, जागा आहे आणि त्याला डवचायचा प्रयत्न करायचा नाही. तुम्ही डवता, तुमची नांगी ठेचून काढू.
Doctor Babasaheb Ambedkar is not a fashion, is just a brand, known as a name. ही फक्त फॅशन नाही तर ही फक्त ब्रँड आहे आणि ही कधीपर्यंत संपणार नाही जोपर्यंत आमचा श्वासात श्वासात 17 पिढी जात रे नाव संपवलं. हे असं ब्रँड आहे आणि एक असं तसं बनवलेलं नाही. आम्हाला बाबासाहेबांनी जगण्याचा अधिकार दिलाय, मूलभूत हक्क दिलाय, भारतीय संविधान दिलंय आम्हाला. जगण्यासाठी आम्हाला जागा नव्हती, पण बाबासाहेबांनी आज आम्हाला माणसात बसवले. मला इथं बोलायची सुद्धा जागा बाबासाहेबांमुळे आहे.
आज या ठिकाणी परांडा शहरामध्ये सर्व भीमसैनिकांच्या वतीने हा भव्य दिव्य असा मोर्चा आणलेला आहे. या मोर्चाचं कारण आपणा सर्वांना समजलेलं आहे. या ठिकाणी भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मिती केली आणि त्याच्यामुळे हा amitshah सर्वोच्च या संसदेमध्ये त्याला या ठिकाणी भारताचं केंद्रीय मंत्रिपद मिळालं, गृहमंत्रीपद मिळालं आणि हा गृहमंत्रीपदाचा या ठिकाणी आव्हान करत असेल, बाबासाहेबांचा एकेरी उल्लेख करत असेल, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, आणि जर आंबेडकरापेक्षा जर भगवानाचं नाव घेतलं, देवदेवतांचं जर नाव घेतलं तर या ठिकाणी आम्हाला देवी देवतांचा अपमान करायचा नाही, त्यांच्याविषयी काही अर्वाच्य बोलायचे नाही. परंतु जर आमच्या महामानवाला, आमच्या बापाला जर तू अर्वाच्य भाषेमध्ये बोलत असशील तर हा या देशातला दलित समाज, हा देशातला भीमसैनिक तुला या ठिकाणी साधं सोडणार नाही, रस्त्यावर आलो तुळल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुला लोकशाहीमुळे या देशाचं सर्वोच्च पद गृहमंत्री पण मिळालेलं आहे आणि तू जर असा आमचा नादाला लागत असेल तर तुला रस्त्यावर तुडवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी या पुढील काळामध्ये राहणार नाही.
खरं तर लाज वाटते गृहमंत्री देशाच्या म्हणायला. मनुवादी विचारसरणीचा हा टकलू हैवान आणि त्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल इतका तिरस्कार आहे. किती तिरस्कार असावा आपल्याला माहित आहे. आपण फुले शाहू आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते. बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपली काय अवस्था यांनी करून ठेवलेली होती आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच प्रवाहामध्ये पुन्हा घेऊन जाण्यासाठी यांचं षडयंत्र चालू आहे का काय असं या ठिकाणी शंका उपस्थित केली जाते. या देशामध्ये यांची सत्ता आहे आणि सत्ता असताना सुद्धा जाती जातीमध्ये भांडण लावायचं, महापुरुषाचं या ठिकाणी अवमान करायचं, द्वेष त्यांच्या मनामनामध्ये भरलेला आहे. आणि हा द्वेष त्या दिवशी अमित शहाच्या तोंडावर आला, जो पोटात होता ते ओठात आला. म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांची पिलावळ ह्यांच्या मनामध्ये बाबासाहेब आणि त्यांचा समाज यांच्याबद्दल इतका प्रचंड या ठिकाणी द्वेष आहे. आणि त्या द्वेषापोटी देशातल्या सर्वोच्च सभागृह असलेल्या सभागृहामध्ये काय म्हणतोय की जितक्या वेळ तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्याल तितक्या वेळ जर भगवानाचं नाव घेतलं असतं, देवाचं नाव, आम्हाला काही कोणाला देवाचं नाव घ्यायला आम्हाला विरोध नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचा त्याचा द्वेष या ठिकाणी आपण तपासून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि बाबासाहेबांचं जितके वेळ नाही, आता राहुल गांधी असतील, काँग्रेस, त्यांची त्यांची भूमिका आहे, त्यांचा विचार आहे, ते त्यांनी सभागृहामध्ये मांडला. आणि तो तुम्ही का बाबासाहेबांचं हमेशा नाव घेता? अरे बाबासाहेब आमचा श्वास आहे, बाबासाहेबांची ऊर्जा, हा द्वेष या भाजपच्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांचा भरगच्च सभागृहामध्ये द्वेष केला. आणि या ठीक आहे, आजपर्यंत तुम्ही अनेक जातीबद्दल, अनेक देवदेवताबद्दल, अनेक धर्माबद्दल बोलले, त्यांनी त्या ठिकाणी संयम दाखवला, परंतु आज या ठिकाणी तुम्ही चुकीच्या ठिकाणी हात लावलेला आहे. त्यांना इशारा होता. आज या ठिकाणच्या महिला, आज छोट्या छोट्या मुली यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केला आहे. बाबासाहेबांची ऊर्जा शक्ती असणारी ही याची आमची पिढी उद्याचा भारताचं भविष्य, त्यांच्या भावना तुम्ही आज या ठिकाणी ऐकून घेतल्या. बाबासाहेबांबद्दल जर कोणी जर या ठिकाणी वाईट शब्द अपप्रचार करत असेल तर आज या ठिकाणचा जो समाज आहे हा विखुरलेला समाज आज बाबासाहेबांच्या नावाने एक झालेला आहे. मी या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टीच्या RSSच्या लोकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी तात्काळ गृहमंत्री अमित शहाचा राजीनामा घ्या आणि त्यांना या ठिकाणी हद्दपार करा.
बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या पुतळे शिल्पाची जर विटंबना करते तिथं समाज शांततेनं मोर्चा जाहीर निषेध नोंदवतोय, परंतु त्या मनुवादी लोकांना ते आवडलं नाही, त्या मोर्चावर हल्ला केला आणि त्या पोलीस इन्स्पेक्टरला सांगू शकतो, अशोक घोरपडेला, तो जातीवादी आहे, तुझी मेंदू सडलेला आहे आणि तुझ्यात जर धमक असेल तर परंतु पी म्हणून ये, तुला भीमशक्ती दाखवतो. अरे जिथं जाती तिथे तू शेण खातोय हे लक्षात राहणे, परंतु आमच्यासारख्या शहरामध्ये येऊन दाखव, तुझा मी जाहीर निषेध करतो. आणि मित्रांनो एक सांगतो, परवा विधानसभेचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये त्या राज्याचा मुख्यमंत्री ज्याचा मेंदू सडलेला आहे त्याने सांगितलं की आमचे शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीला लाठीचार्ज झाला नाही. कशाने मग तुझ्या आता काय म्हणलं होतं, कशाने मेला रे? हा, त्याच्या पाठीवर मारून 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 LLB झालेला मुलगा, त्याला मारून टाकलं. आणि हा विधानसभेमध्ये सांगतो की याला मारलं नाही, त्याला श्वासाला त्रास होता. अरे तुला कोणी रिपोर्ट दिला? पोस्टमार्टम मध्ये बघ, मग ते मार आणून झालाय म्हणून सगळ्यांनी सांगितलंय, तुला का दिसत नाही ते? आणि दुसरी घटना बीड जिल्ह्यातली मस्साजोगची, त्या ठिकाणी देशमुख नावाचा एक सरपंच, त्याची बी हत्या केली, त्याला मारहाण झाली म्हणून सांगतो, तिथं दोपाय दाखवतो आणि इकडे दाखवत नाही का? या दोन्ही गोष्टीला निषेध करतो. आंबेडकरांचं वाईट वाटत असेल तर तुला मी जाहीर सांगतो, ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली त्या संविधानाने तुला हे अधिकार दिले, तो राजीनामा दे आणि बाहेर. हजारो वर्ष गुलाम असलेल्या देशाचं संविधान देणारा कोहिनूर हिरा म्हणजे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा मनोमंत्र देणारा विश्वविभूषित म्हणजे
खरं का? खरं का? तो अमित शाह जी ने क्या कहा उतनी बात मैं कह रहा हूं. अमित साहब मराठी नहीं जानते, हिंदी जानते हैं. तो अमित साहब ने संसद के अंदर कहा, अरे ये अंबेडकर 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 क्या करते हैं? इतने बार तो देवता का नाम लिया होता तो इन लोगों को स्वर्ग मिला होता. अमित शाह को मैं पूछना चाहता हूं, मीडिया के माध्यम से पूछना चाहता हूं, स्वर्ग में कौन रहता है? स्वर्ग में कौन रहता है? अरे राक्षस रहते हैं, राक्षस रहते हैं. तो राक्षस को हम क्यों चाहेंगे? आप तो राक्षस की शैतान है. हम उसी दुनिया को चाहते हैं जहां इस संविधान ने या इंसान को बना दिया, वो इंसान में हम रहना चाहते हैं. अमित जी अच्छी तरह से सुन लेना, अमित साहब अच्छी तरह से सुन लो, जिस संविधान ने आपको गृहमंत्री बना दिया उसी बात के खिलाफ आप बात करते हो, समझ में नहीं आता. अमित जी, जिस दिन यहां पे मनुस्मृति लगी थी उसी दिन आपकी अगर ऐसी बात होती तो आपको जीभ को काटा दिया होता, और संविधान ने आपकी रखवाली की है, इसलिए अभी शांति से आप बात कर रहे हैं. लेकिन
तर मित्रांनो, या ठिकाणी मोर्चा कशासाठी काढलेला आहे हे सगळ्या लोकांना माहिती झालेलं आहे. या परंड्यातल्याच नाही तर भारतातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या लोकांना माहिती झालेलं आहे. कारण 10 डिसेंबर 2024 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परभणी या ठिकाणी पुतळा असून त्या पुतळ्यामध्ये संविधान शिल्प संविधानाचा एक पुतळा आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोरचं संविधान शिल्प असताना त्याच्या अगोदर 9 तारखेला मनुवादी लोकांचा त्या ठिकाणी मोर्चा निघाला आणि तो मोर्चा निघाल्यावर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याची दुसऱ्या दिवशी विटंबना झाली. मग बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची शिल्पाची विटंबना झाली म्हणून एक रिक्षावाला त्या संध्याकाळी त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं जी पुस्तक आहे, जी संविधान, ज्या संविधानावर हा भारत देश चालतोय, ह्या संविधानावर ही चहावाला पंतप्रधान झालाय, ह्या संविधानावर तडीपार माणूस देशाचा गृहमंत्री झालाय, त्या संविधानाची ती तोडफोड करत असताना रिक्षावाल्याला वाटलं हे बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी कशाचा आवाज येतोय, तर त्यांनी बघितलं तर एक माय घाला ती संविधानाचं पुतळ्याचं पुस्तक तोडत होता. मग त्याला वाटलं काय करायला लागलंय, तर तिथं त्याची शिव्यागाळी झाली. त्यांनी सगळ्या समाज बांधवाला त्या ठिकाणी बोलवलं, झेंडा जरा वर धरा. सगळ्या समाज बांधवाला बोलवलं आणि त्या संविधानाच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या माणसाला जनावरासारखं गुराढोरासारखं मारलं आणि त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांनी घेऊन गेले. पण त्या घटनेचा निषेध म्हणून पूर्ण आज जसा या ठिकाणी आपल्या भीमनगरमधील तालुक्यातील सगळ्या दलित महिला, माता भगिनी, आया बहिणी, बंधुभाव सगळी जशी निघाले आहेत त्या पद्धतीने त्या ठिकाणी मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यासाठी त्या परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जात असताना आता आपला जसा मोर्चा भीमनगर मोताळा रोड पासून या ठिकाणी आला तसा त्या ठिकाणी भीमनगर मधून मोर्चा कलेक्टर ऑफिसकडे जात असताना कुणीतरी माते फिरून त्या बावची चौकात म्हणा किंवा हिकाच्या रोडवर कुणीतरी कुठेतरी दगडफेक केली आणि त्या मनुवादी सरकारला आणि त्या पोलिसाला वाटलं की या दलित समाजाचा अतिरेकपणा करायला लागलाय, म्हणून त्यांनी लाठी चार्ज केला. आपल्या माता भगिनीला, महिलाला, गरोदर बायाला काठाने मारलं पोलिसांनी. मोर्चा विस्कळीत झाला. विस्कळीत झाल्याच्या नंतर माणसं आपापल्या घरात जाऊन लपली. संध्याकाळी रात्री 12, 1, 2 वाजता पोलिसांनी घराघरात घुसून दिसल त्याला धरून काढलं, दिसल त्याला वळून काढलं, कुत्र्यासारखं गुराढोराला मारतात त्या पद्धतीने मारलं मित्र. आणि मारल्याच्या नंतर जे आपले जे काही कार्यकर्ते होते 300 लोकांवर गुन्हा दाखल झाला, त्याच्यापैकी 10 महिला आहेत आणि 40 पुरुषाला अटक केली. आणि जो वडार समाजाचा माणूस, विद्यार्थी, बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराला धरून चालणारा विद्यार्थी, वकिलीचं शिक्षण घेत असणारा वडार समाजाचा विद्यार्थी आज बाबासाहेबांच्या चळवळीत काम करत होता. त्याचं वय 35 वर्षे, वजन त्याचं 70-80 किलो वजनाचा माणूस. एखाद्याने कुऱ्हाडीचा घाव घातला तर ती जीव गेला तर ती साहजिक आहे की मर्डर झालाय म्हणाले येईल, बोकसून मारलं तर ते साहजिक आहे की याला बोकाचं म्हणून मारलं येईल. पण त्याला काठीने इतकं मारलं, काठीने इतकं मारलं, त्याचा मारता मारता जीव गेला मित्रांनो. किती त्याला वेदना झाल्या.
ही बहिणचोत वृत्तीचं सरकार आहे. त्या परभणीची पोलीस माणसं आहेत का जनावर आहेत ते का मुर्दारा झालेले आहेत? अरे आमच्या पुतळ्याची विटंबना तुम्ही करता आणि त्या विटंबनेच्या निषेधार्थ जर आम्ही न्याय मागायला लागलो तर आमच्यावरच अन्याय अत्याचार करता, हे कुठला कायदा आहे? पण याद राख, त्यात आमच्या तानाजी बनसोडेंनी सांगितलं की घोडबंदर नावाचा कोणतरी एलसीबीला PI होता. अरे तू जर का खानदानीचा जर असशील ना तर परंडा पोलीस स्टेशनला येऊन नोकरी करून दाखव. तो काठी न मारले तुला दिवसा ढवळ्या अंगावर राखेल, तुमचा आल्याशिवाय या ठिकाणी भीमसैनिक बसणार नाही मित्रांनो. कारण परांड्यातला भीमसैनिक ही आयऱ्या गायऱ्यांना तू खैऱ्याची अवलाद नाही, ही बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहे मित्रांनो. आज बाबासाहेबांमुळे हा देश चालतोय, बाबासाहेब आंबेडकरांमुळे ही लोकशाही चालते, बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्हाला चालायचा, बोलायचा, वागायचा अधिकार दिलेला आहे. आणि त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची जर विटंबना करताना सनदशील मार्गाने जर आम्ही आंदोलन करायचा प्रयत्न केला तर आमच्या कार्यकर्त्याची तुम्ही मारून मारून हत्या करता. तुझा नशीब दादा चांगला तुला सस्पेंड केलेला आहे आणि जवळ आम्ही जिवंत आहे तोवर परंड्याला उस्मानाबाद जिल्ह्याची बदली करून तुला कळेल हे परंड्याची मारा काय आहे ती. आम्ही मोर्चाच्या रूपाने शासनाला जाहीर इशारा देतो, आम्ही मरायला बी तयार आहेत आणि मारायला बी तयार आहेत, कारण बाबासाहेब आमचा जीव आहे. आम्ही जी बोलतोय ती बाबासाहेबामुळे बोलतोय, आम्ही जे चौकात लोकशाहीने मोर्चा काढतोय ती बाबासाहेबामुळे काढतोय आणि आम्ही जे जीवन जगतोय ते बाबासाहेबामुळे जीवन. आंदोलकांना बेदम मारहाण केल्याने कायद्याचा विद्यार्थी असणारा भीमसैनिक, आमचा वडार समाजाचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झालेला आहे. तसेच देशाचे गृहमंत्री amitshah यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानकारक वक्तव्य केले आहे आणि बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. सदरील तिन्ही घटनेचा परंडा शहर व तालुक्यातील समस्त भीमसैनिक व संविधानप्रेमी यांच्या वतीनं तीव्र निषेध करत तहसील कार्यालयावर जाहीर निषेध मोर्चा करत खालील प्रमाणे मागण्या करत आहोत. तर या मागण्या आपल्या आहेत 4. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झालेला आहे. या प्रकरणाची दोषी असलेल्यांची CID मार्फत चौकशी करून ज्या पोलिसांनी त्यांना मारहाण केली त्या पोलिसावर 302चा हत्येचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर 18 ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ही एक मागणी आहे. दुसरी मागणी आपली की जे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्या पीडित कुटुंबाला महाराष्ट्र शासनाने, भारत शासनाने, ए झेंडा जरा बाजूला घे की जरा हे. महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने त्याच्या कुटुंबाला 50 लाख रुपयाचं अनुदान त्याला ते मिळालं पाहिजे की त्याने त्याचे माता म्हातारी माऊली आहे, लेक तर गेले पण त्याची कुठं कसर भरून निघू शकत नाही, तर अशा रूपाने तरी त्याची कसर भरून निघावी म्हणून आमची दुसरी मागणी आहे की त्याला 50 लाख रुपयाचं सानुग्रह अनुदान दिलं पाहिजे. देशाचे गृहमंत्री amitshah यांनी जे बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे अपशब्द तुच्छ त्यांना भावनेतनं वाईट वक्ता बोललेला आहे, त्या amitshahवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर 1801 नुसार गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्याला देशाचं नागरिकत्व त्याचं रद्द करून त्याला देशाच्या बाहेर हाकलून लावायला पाहिजे, अशी एक आमची या ठिकाणी मागणी आहे. चौथी मागणी आहे, बीड येथील सरपंच संतोष देशमुख याची निर्घृण हत्या केलेल्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी परंडा शहराच्या तालुक्याच्या भीमसैनिकाच्या वतीनं आम्ही आपल्याला निवेदन देत आहेत. मी तहसीलदार साहेबांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, आमच्या या निवेदनाची दखल घ्या आणि वरिष्ठाकडे पाठवा. वरिष्ठ काय निर्णय घेत्याल नाही घेत्याल ते विषय वेगळा, पण रोज तुम्हाला आम्हाला भेटायचं या ठिकाणी. आमच्यावर अनेक आले तर आमची तुमच्याशी गाठभेट पडणार आहे, पण आमच्या मागण्या महाराष्ट्र शासनाकडे कळवाव्या अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देतो. जय भीम.